ज्ञानोबाराया नंतर समाधी नाही, तुकोबाराया नंतर वैकुंठ गमन नाही, शिवरायानंतर छत्रपती नाही, बालगंधर्वानंतर जागर नाही, रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, गरुडानंतर भरारी नाही, मेघानंतर उदारता नाही, साधूनंतर कृपा नाही, आईनंतर प्रेम नाही आणि मृत्यूनंतर पुन्हा हा देह नाही. म्हणून जीवन जगत असताना हे कधीच विसरायचं नाही. मनापासून या जीवनाचा आनंद घ्या. एकमेकांवर आणि भगवंतांवर भरभरून प्रेम करा. देवाचं नामचिंतन करा. अहो, एक जण विचारतो, देवाचं नामचिंतन का करावं बरं? देवाच्या नामात आनंद, सुख, समाधान आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. आपल्याला हा मनुष्य देह मिळाला, याचा योग्य वापर करा. हा अनमोल किमतीचा हिरा आहे, पण आपण त्याची किंमत मातीमोल करून शेवटी दुःखच भोगतोय. जाता जाता एक सांगून जाते, आपल्याला आपण जन्माला आलोय तर चांगले कर्म करा, दुसऱ्यांना आनंद द्या, दुसऱ्यांच्या आनंदात आपला आनंद माना, कारण की हा देह आपल्याला एकदाच मिळतो महाराज, पुन्हा पुन्हा नाही, पुन्हा पुन्हा नाही.